मुंबई ते कोकण प्रवास करायला खूप मजा येते, ते पण पावसाळ्यात. रम्यगार वातावरण आणि त्यात आपली लालपरी म्हणजे ST. मला STने प्रवास करायला खूप मजा येते, म्हणून मी सारखा प्रवास करत असे. यावेळी पण मी त्याच रूटने प्रवास करत होतो. गाडी पनवेल डेपोवर थांबली आणि एक तरुण गाडीमध्ये चढला आणि नेमका माझ्या बाजूच्या सीटवर येऊन बसला. काही वेळ तो मला बघत राहिला आणि अचानक म्हणाला, सर तुम्ही चव्हाण सर आहात ना? असा त्याने मला प्रश्न विचारला. त्याने बरोबर मला ओळखले होते, कारण मी एका कॉलेजमध्ये प्रोफेसर होतो आणि हिस्ट्री विषय शिकवत होतो. मी म्हणालो, हो बरोबर ओळखले, मीच आहे चव्हाण, पण आपण कोण? तरुण म्हणाला, अहो सर मला ओळखले नाही का? मी गणेश, तुमचा लाडका विद्यार्थी, तो सारखा तुमच्या तासाला उशिरा येत असे. मी म्हणालो, अरे गणेश, केवढा मोठा झालास रे आणि चांगला पैलवान दिसतोस. कॉलेजमध्ये तर एकदम सुकळा होतास तू. हसत मी त्याला म्हणालो. गणेश म्हणाला, हो सर, तुम्ही पण खूप बदलून गेला आहात आणि रिटायर पण झाला आहात वाटतं, कळलं मला असं. मी म्हणालो, हो रे झालो रिटायर. बरं ते जाऊ दे, तू काय करतोय सध्या आणि इकडे कुठे निघालास? गणेश म्हणाला, मी एक लेखक आहे आणि सावंतवाडीकडे निघालो आहे. मी म्हणालो, वाह, मी तसं सावंतवाडीकडे निघालो आहे, जाऊ सोबत. त्याने होकार दिला आणि आमच्या गप्पांच्या आणि जुन्या आठवणीमध्ये प्रवास सुरू झाला. गाडी आता सुसाट धावू लागली होती. मजल दरमजल करत पुढे सरकू लागली. हवेत आता थंडावा आला होता आणि आमच्या गप्पा गोष्टी रमल्या होत्या. थोडा वेळ झाल्यावर गाडी एका धाब्यावर जेवणासाठी थांबली. कंडक्टर म्हणाला, गाडी जेवणासाठी 20 मिनिटं थांबेल. कोणाला जेवण वगैरे काही करून घ्यायचे असेल तर करून घ्या, पुन्हा गाडी नाही थांबणार. गणेश म्हणाला, सर चला थोडे पाय हलके करून घेऊ आणि थोडे जेवणसुद्धा करून घेऊ. मी म्हणालो, हो हो चालेल. आम्ही गाडीच्या खाली उतरलो. ड्रायव्हरने गाडी अशा ठिकाणी उभी केली होती जिथे सगळीकडे झाडे झुडपे आणि त्यातच एक ढाबा आणि त्या धाब्यावर बाथरूमची पण सोय नव्हती. आम्ही दोघंही एका झुडपाकडे गेलो. आम्ही तेथून निघालोच होतो की गणेशचे लक्ष एका ठिकाणी गेलं. तिथे खूप साऱ्या बांगड्या होत्या. ते जरा त्याला विचित्र वाटलं म्हणून त्याने मला विचारलं. माझे लक्ष दुसरीकडेच होते. गणेश म्हणाला, सर अहो ते बघा. मी म्हणालो, हां काय रे, काय झालं? गणेश म्हणाला, बघा ना त्या झुडपात काय आहे तिथे. मी म्हणालो, काय आहे त्या झुडपात? हे बघण्यासाठी मी तिथे गेलो आणि ते बघितल्या बघितल्यानंतर मी 2-3 मिनिटं शांत झालो आणि त्याला म्हणालो, चल जेवण करून घेऊ, गाडी निघायचा वेळ झाला आहे. असं म्हणून मी तो विषय टाळला. पण त्याला कळून चुकले होते की मी विषय टाळत आहे म्हणून. शेवटी विद्यार्थी होता तो माझा, मला तो चांगला ओळखून होता. तरीही तो काही बोलला नाही आणि आम्ही जेवण करायला गेलो. जेवण करत असतानाही मी जरा शांतच होतो हे त्याला कळून चुकले. जेवण झाले, सगळे गाडीकडे आले आणि काही सिगारेट पीत तर काही तंबाखू खात होते. हे सगळे झाल्यानंतर गाडी निघाली. तिने वेग धरला. गाडीमध्ये मी जास्त बोलत नव्हतो. न राहून त्याने मला विचारले, काही वेळापासून बघतोय तुम्ही शांत आहात, काही बोलत नाही आहे, काय झालं? प्रकृती बरोबर नाही आहे का? मी म्हणालो, नाही रे, असं काही नाही, मी अगदी ठीक आहे. त्यावर गणेश म्हणाला, मग काही दुसरे कारण आहे का? त्याला कळून चुकले होते की सरांनी जेव्हापासून त्या बांगड्या बघितल्या आहेत तेव्हापासून ते शांत आहेत. आज तो हाडाचा लेखक बघत होता, सर काही लिहिण्यासारखं सांगतात की नाही. मी म्हणालो, काही नाही रे, मगाशी जरा ते बघितलं तर नंतर काही आठवणी ताज्या झाल्या. त्या काही चांगल्या आठवणी नव्हत्या, त्यांना विसरलेलं चांगलं. गणेश म्हणाला, तरीही एकदा सांगा ना. तो सारखा आग्रह करू लागला आणि म्हणून मला ते सांगावे लागले आणि मी सांगू लागलो, खूप दिवसापूर्वीची गोष्ट आहे. मी तेव्हा लहान होतो, शाळेत असेल, एवढं काही आठवत नाही. मी अगदी खटाळ आणि खोडील होतो. एका जागी बसून राहणे मला आवडत नसे. एका दिवशी मी माझ्या मित्रांना सोबत घेऊन खाडीला गेलो. मस्त आम्ही तिघेजण सोबत गेलो, आपले आपले जेवणाचे डबे घेऊन, म्हणजे भूक लागली तर जेवणासाठी. माझ्या बाकी दोन मित्रांचं नाव सतीश आणि दीपक होतं. दीपक म्हणाला, अरे कुठे पुढे पुढे जाताय, आपण जेवण कुठे करायचे? मी म्हणालो, थांब थोडं पुढं गेलो की बसू जेवायला. मला माहीत आहे की तुला भूक सहन होत नाही. पुढे गेल्यानंतर आम्ही एका ठिकाणी जेवायला बसलो. जेवता जेवता सतीशने विषय काढला, होय रे, त्या गुफेत बांगडीवाली आहे काय? लोक म्हणतात की ती बांगड्या विकत होती आणि एका दिवशी दोघा तिघांनी तिला इथं आणून तिला मारून टाकलं. तेव्हापासून ती इथंच आहे जणू. म्हणतात की गुफेजवळ गेलं की बांगड्यांचा आवाज येतो. दीपक म्हणाला, अरे का जेवणाची चव घालवतोस, जेव की गप, आणि आम्हाला बी जेवू दे. दीपक जरा आमच्यात भित्रा होता, पण मला हा विषय जरा आणखी जाणून घ्यायचे असे झाले. म्हणून मी सतीशला म्हटले की जेवण झालं की आपण त्या गुफेत जाऊयात. काय बोलतो सतीश? सतीश म्हणाला, अरे पण तिथे कोणी जात नाही आणि गडी माणूस तर अजिबात जात नाही. जर गडी माणूस तिथं गेला की त्याला काहीतरी इजा करते, नाहीतर जीव तरी घेते. मी म्हणालो, असं का? आता तर मी नक्कीच जाणार, तुम्ही येणार की नाही ते सांगा. सतीश म्हणाला, आता दोस्ती म्हटल्यावर येणार केले का? चला जाऊया, पाहू तिथं काय आहे की नाही. आम्ही पटापटा आमचे जेवण उरकले आणि त्या गुफेकडे निघालो. गुफेकडे आल्यानंतर मी त्या गुफेचे निरीक्षण केले. ती गुफा फारच विचित्र होती. आम्ही अखेर गुफेमध्ये शिरलो. मध्ये एकदम काळोख होता. पुढे काय आहे हे सुद्धा कळत नव्हते. एकतर त्या गुफेकडे बरोबर चालता येत नव्हते, तरीही आम्ही चालत होतो. मध्येच अचानक वटवाघुळींनी भरलेला एक थवा आमच्यापासून जात असे. जसजसे आम्ही जात होतो तसतशी ती गुफा अजून भयान होत होती. आम्ही अजून मध्ये पोहोचलो आणि अचानक एक आवाज आला, कोण आहे र? अजून हौस पूर्ण नाही झाली का? आधीच माझ्या अंगाचे लचके काढले आणि आता परत आलात मरायला. आता मी कोणाला नाही सोडणार. दीपक म्हणाला, अरे बाबा चल रे इथून, मला काही बरोबर नाही वाटत इथे. पाहिलंच ना तू आवाज? ए चल रे सत्या, चल लवकर. मी म्हणालो, थांब रे, काय नाही होत. आम्ही थोडे पुढे जाणार होतो की आम्हाला भयानक बांगड्यांचा आवाज येऊ लागला आणि त्या आवाजात ती अचानक सगळ्यांच्या समोर आली. तिचे रूप अगदी कुरूप आणि भयानक होते. तिचे पाय सगळे जसे दगडाने ठेचले असावेत, हात पण अगदी तसेच होते आणि तिचे तोंड असे होते की कोणीतरी एक मोठा दगड तिच्या तोंडावर मारला असावा. तिचे ते रूप बघून आम्ही तिघेही खूप घाबरलो होतो. काय करावे काही सुचत नव्हते, पण आता काही पर्याय नव्हता. मी कसा तरी आवंडा गिळत तिला विचारले, काय झालं होतं तुझ्यासोबत? ती म्हणाली, त्यांनी मारलं मला. त्या दिवशी मी या वाटेवरून माझ्या घरी निघाले होते. मी खूप खुश होते, कारण मी एका कंपनीमध्ये इंटरव्ह्यूसाठी गेले होते आणि माझी निवड झाली होती. माझी घरची परिस्थिती एवढी बरी नव्हती आणि मला नोकरी हवी होती आणि ती मला लागली.
त्यामुळे ही चांगली बातमी देण्यासाठी मी घरी चालले होते. तेवढ्यात या लोकांनी मला वाटेत छेडलं, पण मी त्यांना काहीच प्रतिसाद दिले नाही. पुढे चालत राहिले, पण ते यावर थांबले नाही. ते माझा पाठलाग करू लागले. त्यामुळे मी धावत धावत या गुफेजवळ आली. पण माझं नशीब फुटकं, त्यांनी मला बघितलं. सगळ्यांनी मला या गुफेत आणलं आणि माझ्यासोबत जबरदस्ती केली, माझं शोषण केलं आणि नंतर मला दगडाने ठेचून मारले आणि फरार झाले. पण मी त्यांना सोडले नाही. प्रत्येकाला याच गुफेत आणलं आणि ठार केलं. मला वाटले आता मला मुक्ती मिळेल, पण तसे झाले नाही. पण लोकांनी इथे येऊन तांत्रिक क्रिया करू लागले आणि मला त्रास देऊ लागले. म्हणून मी इथे जो येईल त्याला मृत्यू देऊ लागले. तेव्हापासून मी या गुफेत भटकत आहे. तुम्ही लहान मुले आहेत म्हणून मी तुम्हाला काही केले नाही. तुमच्या जागी कोणी दुसरा असता तर मी त्याला मारून टाकले असते. आम्ही घाबरलो होतो. ती म्हणाली, घाबरू नका, मला फक्त मुक्ती हवी आहे. इथेच कुठेतरी माझं पार्थिव आहे, त्याला फक्त अग्नी द्या, मग मी मुक्त होईल. एवढं करा माझ्यासाठी. आम्ही शोधाशोध सुरू केली आणि काही वेळानंतर मला ते पार्थिव शरीर मिळाले. आम्ही त्याला पूर्ण विधीसोबत अग्नी दिली व तिला यातून मुक्त केले. तेव्हापासून मी या बांगड्या बघितल्या की मला तो प्रसंग आठवतो. एवढे बोलून मी शांत झालो आणि तोपर्यंत सावंतवाडी देखील आली होती. तो मला म्हणाला की मला एक चांगली कथा मिळाली आहे, मी यावर नक्की काम करेन, नंतर भेटूया सर, असं म्हणून तो त्याच्या घरी निघून गेला. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.